Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथील महादेव मंदिरात महारुद्राभिषेक सोहळा विधिवत संपन्न. पाहता पाहता यंदाचा श्रावण अखेरच्या टप्प्यात आला आहे. सध्याची एकूण परिस्थिती लक्षात घेतली तर मोठ्या थाटात नसला तरी श्रावण महिना भक्तिमय वातावरणात आणि उत्साह यत्किंचितही कमी झालेला नाही याचा प्रत्यय आला. श्रावण महिन्यातील व्रतवैकल्ये, सण उत्सव साजरे करण्याची परंपरा अगदी प्राचीन काळापासून अद्यापपर्यंत अखंडपणे सुरू असल्याचे दिसते. परकीय आक्रमणे, स्वातंत्र्यलढा आणि आता नवा भारत साकारताना कितीही अद्ययावत मार्गावरून चालताना मात्र संस्कृती, परंपरा, संस्कार, आचार-विचार, उत्सव पद्धती याचा हात सुटलेला नाही, हे भाग्यच म्हणावे लागेल. आज श्रावण मासाच्या निमित्ताने आमणापूर येथील महादेव मंदिरात महारुद्राभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला. समस्त आमणापूर ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित या महारुद्राभिषेक सोहळ्यास क्रांती कारखान्याचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, वसंतदादा कारखाना संचालक सुरेश पाटील, काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, माजी सरपंच मोहन घाडगे, माजी सरपंच आकाराम पाटील यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमणापूरचे श्रीशैल जंगम महाराज आणि ओम श्री पंचाक्षर माहेश्वर जंगम पौराहित्य मंडळ महाराष्ट्र या संस्थेचे सर्व पुरोहित पदाधिकारी यांनी हा महारुद्राभिषेक सोहळा विधिवत संपन्न केला. रुद्राभिषेक करणे म्हणजे महादेव शिवशंकराच्या रुद्रा अवताराचे पूजन करणे. रुद्राचे मूल स्वरूप हे फार भीषण, हिंसक असे आहे. त्यामुळे भक्त त्याला सतत विनंती करतो की माझ्यावर दया कर, मला मारू नकोस, प्रसन्न होऊन मला हव्या त्या वस्तू दे. रुद्राचे दुसरे स्वरूप भद्र म्हणजे कल्याण करणारा असे आहे. रुद्राभिषेक करताना रुद्र मंत्राचे उच्चारण करून शिवलिंगावर अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात शिवपूजनाला अत्याधिक महत्त्व असल्यामुळे शंकराला प्रिय असा रुद्राभिषेक करण्याची परंपरा आहे. महादेवावर विविध पद्धतीने अभिषेक केले जातात, मात्र रुद्राभिषेकाचं महत्त्व अत्यंत वेगळं आहे. सर्व देवात्मको रुद्रः सर्वे देवा शिवात्मका याचा अर्थ असा की सर्व देवतांच्या आत्म्यास रुद्र आहे आणि सर्व देवता रुद्रात्मा आहेत. रुद्र सुक्ताचे पठण करण्याच्या विशिष्ट पद्धती आहेत. त्यामध्ये एकादशिनी लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र केले जातात. श्रावणी सोमवार महाशिवरात्री या पवित्र दिवशी लघुरुद्र करण्याची प्रथा आहे.